वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार. वकिलांच्या हिताचा निर्णय, देवा_भाऊंचा पुढाकार. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या अॅडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलंय.
देशातली पहिली अकॅडमी ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होते आणि म्हणून मी आमचं जे बार काउन्सिल आहे, Bar Council of Maharashtra and Goa, त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो.
या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केलंय. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
आमचे जे वकील आहेत त्यांना योग्य प्रकारचा न्याय मिळावा, सोयीसुविधा मिळाव्या, त्यांना योग्य ज्ञान मिळावं. मात्र त्याकरता एक व्यवस्था की जी नवीन वकिलांना काही चांगलं ज्ञान देऊ शकेल. तर मला असं वाटतं की वर्षानुवर्ष जे लॉयर्स काम करतायत त्यांच्याही करता एक अपग्रेडेशनची आवश्यकता अलीकडच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट्समुळे त्या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि म्हणून एक महत्वाचं काम हे या अकॅडमीच्या माध्यमातून.
चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चितच मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय. वेगवान निर्णय, गतिमान सरकार.
बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवा यांच्यातर्फे advocates academy and research centre याचं भूमिपूजन झालं. या देशातली पहिली academy Bar Council of Maharashtra आणि गोवा यांनी सुरू करण्याचा हा प्रस्ताव ठेवला आणि त्याचाच भूमिपूजन झालं. एक दूरगामी विचार करून चालू झालेली ही स्कीम किंवा ही जी एक अकॅडमी आहे त्याचा देशाला आणि कालांतराने सगळ्या वकिलांना खूप फायदा होईल.
वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार.
आज रोजी maharashtra बार काउन्सिल अँड गोवातर्फे ॲडव्होकेट अकॅडमी अँड रिसर्च सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि त्या बार काउन्सिलच्या स्टेपला maharashtra शासनाकडून खूप मोठी मदत करण्यात आली आहे. 10 कोटीची मदत करण्यात आलेली आहे. ज्युनियर ॲडव्होकेटसाठी जे नवीन येणारे इंटर्न आहे त्यांच्यासाठी ही बाब खूप मोठी माइलस्टोन राहील.
वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार.
Bar Council of Goa and maharashtraनी हे जे नवीन अकॅडमी सुरू करत आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि त्याची सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांसाठीच त्याचा फायदा होणार आहे आणि वकील फ्रॅटर्निटीसाठी हे एक अतिशय चांगलं पाऊल maharashtra बार कौन्सिलने घेतलं.
वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार.
maharashtra and Goa bar council यांनी नवीन येणाऱ्या वकिलांना व जे आताही नवीन जॉईन झालेले वकील आहेत त्या सर्वांसाठी जी एक अकॅडमी ओपन केलेली आहे, ज्याचं नवीन भूमिपूजन आत्ता झालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप अभिनंदन करते.
वेगवान निर्णय, गतिमान सरकार.